तर आम्ही ठाकरे बंधूंच्या मोर्चाला पाठिंबा देणार असं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. तर अमोल मिटकरी यांनी ठाकरेंच्या मोर्चाचं स्वागत केलंय.
आम्ही त्यांच्या बरोबर होतो, आम्ही मोर्चात सहभागी होतो, मोर्चात आम्ही सहभागी होणार आहोत. कारण का Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचं जे आव्हान की पक्षभिनिवेश बाजूला ठेवा आणि मराठीसाठी मोर्चात सामील व्हा. आम्ही तर मराठीचे भक्त आहोत, या मातीवरती मनापासून प्रेम करणारी माणसं आहोत. आम्हाला एकशे पाच हुतात्म्यांची आठवण येते.
मराठी भाषा आणि मराठी माणसांकरता, मराठी भाषेच्या अस्मितेकरता दोघंही भाऊ एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर त्याबद्दल प्रत्येकाने स्वागतच केलं पाहिजे, कारण महाराष्ट्राच्या आणि मराठी भाषेच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत चांगली बाब आहे. दोघांनी एकत्र येऊन मोर्चा काढणं ही त्याहीपेक्षा चांगली बाब आहे. त्यामुळे या मोर्चाचं आम्ही स्वागतच करतो.